नमस्कार, परत एकदा Leena's Sugrankatta तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एक अप्रतिम रेसिपी आणि ती देखील माझ्या खास मैत्रिणीसोबत, ज्ञानदासोबत. ज्ञानदा ही अशी एक इतकी कर्तृत्ववान महिला आहे की तिने आतापर्यंत अनेक अनेक मोदकाचे क्लास घेतलेले आहेत. मोदक म्हणजे आपल्या गणपती बाप्पाला आवडतात ते खास उकडीचे मोदक अतिशय सुरेख करते आणि मी स्वतः बघितलेला आहे तिचा मोदक असा छान मोठा असतो आणि अप्रतिम करते, अप्रतिम करते आणि फटाफट फटाफट करते. आज खास गणपती बाप्पाचं आता आगमन होणार आहे, तर त्यासाठी मी खास आपण तिला भेटायला आलेलो आहोत. तिच्याकडनं आज आपण मोदकाची रेसिपी जाणून घेणार आहोत, पण आंबा मोदक कसे करायचे ते ज्ञानदाला विचारूया, पण त्याच्या आधी ज्ञानदाची थोडीशी माहिती घेऊया आपण. नमस्कार ज्ञानदा.
नमस्कार.
मला सांग की हे मोदक करायचं हे कधीपासून डोक्यात आलं तुझ्या?
आधी करत होते तेव्हा एकटीच करायचे आणि विकायचे. पण मग जेव्हा लोकं म्हणायला लागली, की आम्हाला पण शिकव, मग हळू-हळू चालू झालं शिकवायला.
म्हणजे मग तो बिझनेस चालू झाला तुझ्या.
तो बिझनेस चालू झाला.
आणि या बिझनेसनं तू शिक्षण पण चालू केलंस, म्हणजे I mean classes चालू केलेस.
क्लासेस चालू केले. हो.
ते कसे सुरू झाले, म्हणजे ते त्याची सुरुवात कशी?
ते पण जेव्हा लोकं म्हणायला लागली, की हे छान आहे, शिकव.
मग तुम्ही पण शिकणार आहात ना? चला सुरुवात करूया.
हा आंब्याचा रस आहे. शक्यतो फ्रेश आंबा घ्या, पण नसेल तर हरकत नाही. तुम्ही पल्प मिळाला तरी चालेल. हा पल्प मी घरी केलेला आहे. साखर घालून डिफ्रीज करून ठेवला होता. आता थॉ केला आपल्याला हवाय म्हणून. हा.
ज्ञानदा, एकच मिनिट हा, मला जरा सांगशील का, म्हणजे हे थोडंसं आपण म्हणूया एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे आपल्या ह्यांच्यासाठी, की आंब्याचा रस जो आपण घरी हापूस आंबा आणतो किंवा कुठलाही तुम्ही आणता घरी, तर तो साठवायचा कसा?
येस. येस.
तू म्हणाली साखर घालून साठवला, तर त्याचं काही प्रमाण असतं का?
हो. प्रमाण नाही केलं मी ॲक्चुअली. जेव्हा आंबा सीझनच्या शेवटी स्वस्त होत जातो, तेव्हा मग मी भरपूर आंबे आणते आणि मग रस काढून मिक्सरला साखर घालून फिरवते.
हां,
तर हां, म्हणजे साखर घालताना मी 1 वाटी साखर घेतली तर 4-5 वाट्या रस घेते.
पण मग त्याचं प्रमाण असं काय ठरवते? रस असतो. अच्छा.
हां, पण साखर फार नाही लागत. कारण तसा हां, एकतर आंब्याच्या गोडीवर पण आणि सीझनच्या शेवटी आंबा जो मिळतो तो तसा अपाडी पिकवलेला नसतो ना.
आणि ते मला वाटतं आंब्याच्या गोडीवर पण थोडंफार अवलंबून.
तो तसा छान असतो, पिकलेलाच असतो.
व्यवस्थित.
तर त्याच्यामध्ये तो खराब होण्याची शक्यता कदाचित कमी असावी. त्याच्यामुळे आत्तापर्यंत तरी इतक्या वर्षात कधी खराब नाही झाला. 1 वाटी साखर आणि 4 वाट्या रस.
अरे वा, फक्त मिक्सरला काढायचं.
मिक्सरला फक्त गाठी, हां, आणि गाठी मोडायच्या.
ओके. आणि मग तो झिपलॉक पिशवीत हे करायचा आणि फ्रीझरला ठेवायचा.
येस. हां, फ्रीझरला टाकायचं.
That's it.
That's it.
नथिंग आहे.
आणि जेव्हा हवा आहे ना तेव्हा बाहेर काढल्यावर 5 ते 7 मिनिटात तो थॉ झालेला असतो.
अरे वा, हे
त्याला काही आणि झिपलॉकमध्ये जास्त ठेवा, कारण मग तो उघडून घेऊन परत काम झालं की बंद करता येतो.
परत आपल्याला.
तो डब्यात ठेवला तर माहीत नाही, पण डब्याच्या मध्यभागचा जो भाग आहे ना तो खराब होतो आणि कडेचा भाग स्टील प्लास्टिकचा ज्याच्यामध्ये काही लोक फ्रोझन ठेवतात, मधल्या भागचा रस थोडा मागच्या वेळेस आमचा उतरायला लागला होता, तर झिपलॉकच्या पिशव्या is best, त्याच्यामध्ये ठेवा.
हो, म्हणजे स्टीलचा म्हणतेस का प्लॅस्टिकचा डबा? बर बर. अच्छा. oh, that's great. ही एक छान इन्फॉर्मेशन तुम्हाला सगळ्यांना मिळालेली आहे.
आंबा मोदकाला रस म्हणजे साखर किंवा गूळ काही चालतं, पण मी आता आज साखर घेतली आहे. केशरी रंग हवा म्हणून केशर थोडं पाण्यात घालून त्याचा कलर केला, म्हणजे खोटा कलर नको वापरायला म्हणून. हा नारळ आहे, हा नारळ पण खास आहे.
बरोबर.
हा नारळ साऊथकडचाच घ्यायचा, म्हणजे तो जास्त दुधाळ आणि पल्पी मधुर असा जास्त असतो.
अच्छा.
हा छान आहे नारळ. ही पिठीचं इन-हाऊस प्रोडक्शन आहे, आम्ही पिठी तयार करतो स्वतः. पिठीमध्ये आंबेमोहोर, बासमती आणि इंद्रायणी असे 3 तांदूळ वापरून आम्ही ही पिठी तयार करतो.
ओके.
आता हे सगळं साहित्य वापरून आपण कृतीला सुरुवात करूयात. आता आधी उकड काढूयात. मी हा एक बोल भरून गच्च पाणी घेतलंय, काठोकाठ भरला होता बोल. याच्यामध्ये थोडं मीठ टाकतेय चवीप्रमाणे आणि तेल पण टाकते. मीठ आणि पाणी टाकलंय, आता तेल टाकते. या एका बोलला मला 3 चमचे पोहे खायचे तेल बास होतं. आता गॅस लावते. एवढा वेळ गॅस लावला नव्हता कारण मग घाई गडबड होते म्हणून. सेम बोलनी मी पिठी पण घेते, एक बोल. नेहमी पाणी उकळायच्या आधी पिठी काढून घ्या बोलमध्ये, अदरवाईज मग खूप घाई गडबड गोंधळ व्हायला लागते.
ज्ञानदा, मी असं बघितलंय आतापर्यंत किंवा मी घरात जे करते उकडीचे मोदक, तर मी नेहमी लोणी किंवा साधं तूप घालते थोडंसं. जिथे तू आता तेल घातलंस, तर का असं म्हणजे सांगू शकशील मला?
हो, एकतर दुधाने ना शेल्फ लाईफ कमी होते, म्हणजे जे विकणार आहे त्यांना बराच वेळ तो ठेवायचा असतो ना मोदक.
हा.
आपण घरी केला की खातो, तर शेल्फ लाईफ कमी होते म्हणून मी दूध घालत नाही. तुपाने पिठी विरे जाते, वेरस तेलाने पिठीचं बाइंडिंग जास्त चांगलं होतं.
हो. अरे, ही नवीन माहिती आहे, हे मलाही माहिती नव्हतं की तुपानी विरी जाते आणि तेलानी बाइंडिंग होतं.
हा, म्हणजे जेव्हा आपण हाताला असं असं करून एक दाबतो तर कडेला चिरा चिरा गेलेल्या दिसतात, मग आपल्याला असं वाटतं मळलं नाहीये, मग परत बायका मळत बसतात.
हो, बरोबर.
मग त्याच्यापेक्षा तेलाने जरा जास्त बाइंडिंगला उपयोग होतो. म्हणजे आपण पुरणपोळी सुद्धा तेलातली करतो ना, म्हणजे तेल लावतो जास्त तुपाच्या ऐवजी, मग ती लुसलुशीत होते, म्हणून मी तेल वापरते आणि लोणी वापरत नाही, कारण आपण जेव्हा लोणी घालतो घरातलं तेव्हा ते ऑब्व्हियसली आपण विरजण लावलेल्या पाकावर आलेलं लोणी घालतो ना, तर ते कधी कधी आंबट असतं.
तेलातली करतो बरोबर. हो हो हो. अच्छा.
म्हणजे नसेल आंबट, गोड असेल तर हरकत नाही, पण तर ते आंबट असेल तर मग उकडीला आंबूस असा एक वास सुटतो, म्हणून लोणी नाही घालत.
वास येतो. हां.
पाणी छान उकळलंय, आधण नाही आलं पाहिजे, खळखळ पाणी उकळलं पाहिजे. मी गॅस बंद करते आणि मग पिठी घालते. जर का गॅस चालू ठेवून आपण पिठी घातली तर मग खालच्या गॅसमुळे कधी कधी भांड्याला खाली करपुडी निघते, म्हणून मग गॅस बंद करा, भांडं खाली उतरवायचं आणि मग छान मिक्स करून घ्यायचं. भांडं मोठं घ्या, खोल भांडं जास्त घ्यायचं नाही, कारण मग खोल भांड्यामध्ये गाठी मोडायला काही फार स्कोप राहत नाही म्हणून. दुसरी गोष्ट, नॉनस्टिकची भांडी उकड काढायला, सारण करायला घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये सारण उकड फार कोरडी पडते आणि मग नंतर पाण्याचा हात लावा, तेलाचा हात लावा असं करायला लागतं. आता सगळीकडून ही पिठी छान ओली करून घेतली आहे. आता हिला एक 15 मिनटं वाफ यायला ठेवते. आपल्याला ह्याच्यामध्ये केशरी रंग घालायचा, तोही आत्ताच घालून ठेवते. हा नंतर मळताना एकजीव केला की छान पिवळसर रंग येईल. ही 15 मिनटं झाकून ठेवूयात. काही बायका आपण पीठ उकळलेलं म्हणजे पाणी उकळलं की पीठ जेव्हा घालतात तेव्हा लाटण्याने किंवा रवीने हलवतात, तर तसं लाटणं किंवा रवी घेऊ नका, कारण आपल्याला गाठी मोडता येत नाहीत आणि मग गाठी मोडल्या नाहीत की मग मळायच्या वेळेला फार त्रास होतो.
हो हो. हं. बरोबर.
मळणं जितकं सुकर करता येईल तितकं आधीच सुकर करायचं, म्हणजे उकडीला खरपुडी येऊ नये म्हणून भांडं खाली काढून पीठ मिक्स करा, किंवा आता ह्या गाठी आधीच पळीच्या पळी नाही पण जिभेचा चमचा आपण ज्याला म्हणतो त्यांनी घेऊन त्या गाठी पण आधीच मोडल्या गेल्या तर मग नंतर उकड मळायला सोपी जाते.
सोपी जाते. ओके. ही छान टीप दिली आहे ज्ञानदानी, नक्की लक्षात ठेवा.
आता आपण सारण करूयात. सारणाला आधी मी हा आमरस जो काही आहे तो घालतीये. हा आमरस हापूसचा केलाय. तुम्ही पण जेव्हा आमरस वापराल तेव्हा हापूसचाच वापरा, कारण पायरीत किंवा तोतापुरी किंवा इतर आंब्यांमध्ये रसाचं प्रमाण कमी आणि पाण्याचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे पल्प थोडा कमी असतो त्याला, मग त्यावेळेला ते पाणी आटवायला फार वेळ लागतो, म्हणून शक्यतो आमरस वापरायचा झाला तर हा हापूसचाच वापरा, कारण की एकतर हापूस आंबा गोड पण आहे आणि दुसरी गोष्ट मी मगाशी म्हटलं तसं मी थोडीशी साखर ऑलरेडी घातलेली आहे आणि तुम्ही बाहेरचा जरी आणला तरी त्याच्यामध्ये साखर असतेच.
बरोबर. साखर असते.
हां,
म्हणजे आपण कॅन पल्प म्हणतो.
पल्प आणतो तो, त्याच्यामुळे तुम्हाला परत वेगळी साखर घालण्याची गरज नाही आहे.
गरज नाही.
आता आधी पल्प घातला कारण की आपल्याला आहे नाही तेवढं सुद्धा त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मग तो छान शिऱ्यासारखा झाला की आपण पुढची गोष्ट करायला घेऊ. हलवत राहायचं, नाहीतर खाली
तू हात.
त्याला खरपुडी येऊ शकते. त्याला 5-7 तरी मिनिट लागतील. आपण एक थोडा वेळ हलवू, म्हणजे पाणी गेलं की मग मी साखर ॲड करेन. आता ह्यातलं सगळं पाणी जे काही होतं ते गेलंय. आता मी साखर आणि नारळ ह्याच्यामध्ये मिक्स करते. ह्या एका बोलनी आपण पल्प घेतला होता, सेम बोलनी तेवढी साखर घेतोय आणि तेवढेच हे 2 बोल आपण नारळ घेणार आहे.
हां. हं.
मी थोडं हलवते आणि साखर नारळ घालते.
अच्छा.
साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण हाफ आणि नारळ दुप्पट.
हं. अच्छा.
आपलं जे करंजीचं पारंपरिक माप आहे तेच.
हं, हं.
या हापूस आंब्यामुळे ना सारण पण अगदी सोनेरी छान दिसतं.
आणि तू म्हणालीस नारळ पण साऊथचा आहे, त्यामुळे त्याचा गोडवा पण एक वेगळा आहेच.
हो हो, नारळ पण हां, ॲक्च्युली नारळ साऊथचा घ्यायचा.
हं.
साऊथचा नारळ फारच चांगला आहे रेसिपीजसाठी. कोकणातला नारळ ॲक्च्युली तेलासाठी खूप जास्त फेमस आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे जर का सारण केलं ना कोकणातल्या नारळाचं, तर ते सारण असं चिवी किंवा आपण म्हणतो असं इक्लेअरच्या चॉकलेटसारखं झालंय, चिवट झालंय असं होतं, कारण त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप जास्त असतं.
हं. हं.
आता तुमच्या एक पण गोष्ट लक्षात आली असेल की मी ह्याच्यामध्ये कुठेही तूप पण नाही ॲड केलं. तूप पण जे विकतात तेव्हा तुपाचं तर म्हणजे परवडत नाही करताना, तर तूप तेव्हा तर नाहीच घालत ते.
हां.
आणि शिवाय किती आपण म्हटलं नारळ दुधाळ आहे तरी त्याची बेसिक प्रॉपर्टी तेलाची असल्यामुळे तसं त्याला ओशटपणा सारणाला येतो.
अच्छा.
साध्या पद्धतीने केलेलं सारण बरेच दिवस राहतं, 2-4 दिवस, पण हे मात्र फार दिवस राहत नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण आंबा वगैरे आहे त्याच्यामुळे.
फ्रीजमध्ये ठेवलं तरी नाही राहत का?
फ्रीजमध्ये राहतं, मग वापरायच्या वेळेला तुम्ही काढू शकता.
हं.
ते जे मगाशी असं खाली खाली लागत होतं ना, हे आंब्याच्या जेलीज आपोआप तयार झाल्या.
हं, हं.
ह्या दिसत असतील तर इथे ही आहे. या छान आता मोदकाला ना तोंडात येतात आणि त्या इतक्या छान लागतात.
हां. हां, बरोबर.
सुरुवातीला तुम्ही बघितलं तर ह्याच्यातून पाक वाहत आहे.
हं.
हा पाक थोड्या वेळाने बंद होऊन मधासारखा घट्ट द्रव यायला लागतो.
हं.
आता हा खाली पाक जमा होतोय, हा पाक जमा होणारा जाईल.
हां, हां.
हा हे वाहतंय, हा हे वाहतंय, ह्याच्यातून असा हा बंद होईल आणि मधासारखा घट्ट द्रव येईल.
हां, हां. हां. अच्छा.
त्यावेळेला पाक म्हणजे सारण झालं असं धरायचं.
झालंय असं.
आणि तेवढ्याच गोष्टीसाठी सारण हलवायला तुम्ही झारा घ्या, उलथणं पळी असं घेऊ नका.
हं.
आणि शिवाय तुम्ही कढईसुद्धा नॉनस्टिकची घेऊ नका.
हं.
कढई जी आपली पारंपरिक असते तीच कढई घ्या, जाड बुडाची कढई घ्या.
आणि जाड बुडाची. बरोबर.
आता मगाशी जसा पाक वाहत होता तो बंद झाला आणि आता मधासारखा द्रव पाझरतोय त्याच्यातून, दिसतोय? हा वाहत नाहीये पाक. आता हा गरम आहे म्हणून एवढा तरी पातळ दिसतोय. आता हे जेव्हा सारण अगदी गार होईल तेव्हा मात्र हा अगदीच पूर्णच अळून जाईल पाक आणि मग सारण मोकळं तरी सुद्धा ओलं असं दिसेल.
अळून जाईल. हं.
तर आता गॅस बंद करते सारणाचा. पिठी मगाशी झाकून ठेवली होती, आता आपण ही मळून घेऊया. मी मळताना पर्पजफुली हातात पिशवी घातली आहे प्लास्टिकची, साधी झिपलॉकचीच बॅग आहे. पण ना या झिपलॉकच्या पिशवीला किंवा कुठल्याही प्लास्टिकच्या पिशवीला एक नॉन स्टिकी असं टेक्स्चर असतं, तर त्या नॉन स्टिकी टेक्स्चरमुळे तुमच्या हाताला पिठी लागत नाही आणि पिठी छान मळली जाते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सिलिकॉनचे ग्लोव्ज पण घेऊ शकता, पण ही पिशवी अगदी तसंच काम करते म्हणून ही पिशवी मी हातात घातली आहे. मळून झालं की परत नेकेड हाताने एकदा करून घेईन. मगाशी आपण गॅस बंद करून पिठी घातली होती, त्याच्यामुळे त्याला खाली काही लागलं नाही आणि गाठी पण आधीच मोडून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे ही पिठी आता अगदी एका मिनिटात मळली गेली. आणि आता मळायला गेलं तर ती हाताला लागतही नाहीये, याचा अर्थ उकड छान झाली आहे. मी पूर्ण अगदी पिवळी धमक अशी काढली नाहीये उकड, त्याच्यामध्ये हलका पिवळा रंग घातलाय केशराचा. आता आपली उकड मळली गेली आहे का हे कसं बघायचं, तर ह्यातला एक छोटासा गोळा काढून हातावर गोल करून बघायचा.
आता ही मी छोटी गोल गोल केली बोटी आणि ही थोडी दाबते. ह्याला अजिबात चिरा गेल्या नाहीत, ही अगदी छान झाली आहे. हे केशर आहे जे मध्ये दिसतंय ते, त्याच्यामुळे ही छान मळून झाली आहे. पण ही छान मळली गेली कारण आपण आधी गाठी मोडल्या होत्या. पटकन गाठी गरम असतानाच मोडा, म्हणजे मग परत नंतर मळायला फार त्रास होत नाही. भांडं पण अगदी स्वच्छ राहिलं कारण आपण गॅस बंद करून खरपुडी काढली होती, आपल्याला ते चमच्यानी खरवडायला नाही लागत आहे. शिवाय हात पण स्वच्छ राहिला आहे, आपण पिशवी घातली होती. ह्या ट्रिक्स वापरा, म्हणजे उकडीचा जो भीतीचा पार्ट असतो उकडीचे मोदक करण्यामधला तो थोडा कमी होईल. आणि तुम्ही घरच्या घरी केलं आनंदाची गोष्ट आहे, नाही जमलं तर क्लासला जरूर या.
तू क्लासेस पण घेतेस ज्ञानदा ना?
हो, ॲक्च्युली आता क्लासेस खूप जास्त जोरात चालू झाले. हे 10वं वर्ष आहे आता. 10 वर्ष झाले मी क्लासेस घेते आहे आणि परदेशात पण घेते ऑनलाईन क्लासेस.
क्या बात है.
आणि त्यांना असं असतं की त्यांनी मला फी ट्रान्सफर केली की मी एकदा त्यांना एक सामानाची यादी पाठवते आणि मग सामानाची यादी त्यांची जमली की मग त्यांच्या आणि माझ्या वेळेनी अशी क्लास घेता येतो. परदेशातल्या बायका पण खरंच म्हणजे कौतुकास्पद तयारी करून ठेवतात, करतात, जमतात त्यांना पण मोदक. आणि इथे जे येतात त्याच्यामध्ये एक ग्रुप बॅच असते ज्याच्यामध्ये 8 लोक एकत्र शिकतात. माझे ऑनलाईन तर क्लासेस चालतातच. जेव्हा ऑनलाईन क्लासेसची फी 1500 रुपये आहे आणि 1500 रुपये मला गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट पाठवला की मग मी त्यांना एक सामानाची यादी देते. ती सामानाची यादी त्यांची जमली की त्यांच्या आणि माझ्या वेळेनुसार आम्ही ऑनलाईन क्लास कंडक्ट करते. ऑनलाईन क्लासमध्ये कुठलीही आधी शूट केलेला व्हिडिओ किंवा रेकॉर्डिंग पाठवली जात नाही. मी स्वतः त्यांच्यासोबत 2-2.5 तास बसून स्टेप बाय स्टेप त्यांना मोदक करायला शिकवते. ही झाली ऑनलाईन बॅच. ऑफलाईन बॅचमध्ये 3 असतात. एक ग्रुप बॅच असते. ग्रुप बॅचमध्ये 8 बायका असतात, त्यांना जमेपर्यंत मोदकांची प्रॅक्टिस दिली जाते. दुसरी बॅच असते डेमो बॅच. डेमो बॅचला मी स्वतः मोदक करते, त्यांनी बघायचे असतात, कारण बायकांना बरेचदा येत असतं काहीतरी छोट्या मोठ्या फक्त ट्रिक्स हव्या असतात. तर मग अशा वेळेला त्यांना डेमो बॅच बास होते किंवा पुरते. ते म्हणतात एवढी प्रॅक्टिसची तशी काही गरज नाही आहे, तर डेमो बॅच ती आहे. त्याच्यानंतर एक बॅच आहे पर्सनल बॅच. पर्सनल बॅचमध्ये ज्यांना मोदक विकायचे किंवा ज्यांना उकडीच्या मोदकांचा व्यवसाय म्हणून त्याच्याकडे बघायचं आहे त्या लोकांसाठी ही बॅच डिझाईन केली आहे. त्या बॅचची फी 2000 रुपये आहे. आणि ह्या बॅचमध्ये मी बल्कचा हिशोब पण शिकवते, म्हणजे शेकड्यांनी मोदक करायचे असतील तर उकड किती, सारण किती हे शिकवलं जातं. शिवाय कॉस्टिंग पण काढून देते, म्हणजे एक मोदक कितीला पडतो आणि तो बाजारात सध्याचा भाव किती आहे, तर तुम्हाला प्रॉफिट मार्जिन किती मिळते. त्याच्यानंतर मोठे स्टीमर्स, इलेक्ट्रिक कोकोनट ग्रेटर कुठे मिळतात, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती पर्सनल बॅचमध्ये दिली जाते. आता मोदक करायला घेते. पिठी लावायची हाताला, म्हणजे तेल आणि पाण्यापेक्षा जास्त छान पिठीवर मोदक वळला जातो. हे सारण घातलं. कळ्या जितक्या जवळ येतील तितका मोदक सुबक सुरेख दिसतो.
वा, सुरेख. मोदक असा पाहिजे की जो बघितल्या क्षणी खावासा वाटला पाहिजे. आता आपलं सारण पण गार झालंय ना ज्ञानदा?
हो, सारण गार झालंय. तुम्ही जेव्हा आंबा मोदक आंब्याच्या सीझनला करता तेव्हा हापूस आंब्याच्या 1-2 चौकोनी छोट्या छोट्या फोडी याच्यात ठेवून मग मोदक बांधला तर अजून जास्त छान मोदकाचा फ्लेवर येतो. आता ह्या दिवसात शक्य नाही, पण तेव्हा केलात तर तसा करा.
म्हणजे आंबा ऍक्च्युली खाल्ल्याचा पण
हां.
एकसारखे आहेत. ज्ञानदा, तू पिठी विकतेस पण?
हो, माझ्याकडे वर्षभर पिठी आणि नारळ विकायला असतात. पिठी मी जे सांगितल्या 3 कॉम्बिनेशनमध्ये तांदूळ वापरून पिठी करते. तुम्हाला हवा असेल तर डंझो कुरिअरनी तुम्ही मागवू शकता. नारळ डीप फ्रीज केलेला असतो, त्याच्यामुळे फार अंतरावर डिलेवरी नाही देता येत, पण कोणी घेऊन जाणार वगैरे असेल तर येऊन घेऊन जाऊ शकता नारळ.
ओके. आणि ही पिठीची पाकिटं जी इथे ठेवली आहेत आपण तीच आहेत ना?
हां, हो हो, हीच पाकिट आहेत. अर्धा अर्धा किलोची करून ठेवते मी.
अच्छा.
मी हे इडलीच्या वरतीच जी ताटली येते तीच लावली आहे, ज्याच्यावर आपण त्या कोथिंबीर वडी किंवा अळूवडीचा लोफ उकडतो तीच घेतली आहे. त्याच्यावरती हे कापड घातलंय. हे इडली क्लॉथ म्हणून तुम्हाला दुकानात किंवा ॲमेझॉनवर मिळेल. हे का घेतलंय, कारण ना ह्याच्यामध्ये जी एक्स्ट्रा वाफ असते ती वाफ ॲब्सॉर्ब होते आणि मग मोदक कोरडा येत चांगला उकडलेला असा मिळतो. आणि मी हे म्हणजे थोडं भिजवलंय.
हे सुती आहे ना ग?
सुती आहे, सुती आहे.
म्हणजे समजा बाय एनी चान्स समजा हे नसेल आपल्याकडे, तर आपल्या घरातलं एखादं सुती कापड लावून
घरी हां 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 तर सुती कापड लावू शकतो. येस. आणि हे वरतून हे एक्स्ट्रा आलेलं कापडाने झाकून ठेवायचं, म्हणजे ती छान वाफ दडते.
त्याच्यावरच त्याच्यातच राहते ती वर.
येस, त्याच्यातच छान वाफ राहते. आणि आता हे मी ठेवते. पाण्याला छान उकळी यायला पाहिजे. गार पाण्यावर मोदक चढवायचा नाही. गार पाण्यावर मोदक चढवला की दड असतो. त्याला छान उकळी आली. आता वर ठेवते. 15-20 मिनिट ठेवूया. खरं याला 15-20 मिनिट ठेवायचं की किती वेळ, त्याला लॉजिक म्हणजे जेव्हा वाफ वर जाते तेव्हा खालचा पदार्थ पक्का शिजलेला असतो. जेव्हा वाफ आडवी जाते तेव्हा वाफ जड असते, त्याच्यामुळे तेव्हा गॅस बंद करायचा नाही. कुठल्याही वाफेवरच्या पदार्थाला वाफ सरळ वर गेली की 1-2 मिनिटांनी गॅस बंद करायचा.
अच्छा.
आता ही जी मगाशी आपण उकड काढली होती ती थोडी उरली म्हणून मी झिपलॉकच्या बॅगमध्ये घालून ठेवतीये आणि ही छान फ्रीजमध्ये राहील. आणि मग परत नंतर एक तर तुम्ही निविग्र्या करा, उकड काढा, भाकरी करू शकता किंवा परत सुद्धा मोदकाला वापरू शकता. आता 15 मिनिटं झालेत, मी गॅस बंद करते आणि छान वाफ आली आहे,
तू म्हणालीस तशी वाफ अशी वर गेली.
वर आली आहे. हां, आणि मोदक ॲक्च्युली आकार थोडा मोठा होतो छान उकडला गेला की. आता काढते मोदक. आता ह्याच्यावर छान गार पाण्याचा हपका देऊ आणि मोदक काढू.
ते हपका देण्याचं कारण काय?
कारण की जेव्हा मोदक शिजतो ना तेव्हा आपण जे कोरडं पीठ लावलं होतं ते वरती असं राहिलेलं असतं हे.
अच्छा.
मग हे संध्याकाळी किंवा आपल्याला खाताना टाळूला चिकटतं. मग जेव्हा आपण हपका देतो तेव्हा ते पीठ वाहून जातं आणि मोदक छान राहतो.
हम्म, हम्म. ओके.
आणि ना आपण हा कापडावर ठेवला होता ना तर खालून सुद्धा मोदक अगदी छान निघतो. ह्याला वरती एक एक केशराची काडी लावतीये, छान दिसावं म्हणून.
सुंदर दिसतायत हं.
येस, मस्त. काय म्हणू याला, म्हणजे मला आत्ता उपमा नाही सुचत आहे, विशेषणं नाही सुचत आहेत. इतके सुंदर झालेले आहेत आणि गरमागरम आहेत. आंबा मोदक तयार आहेत. Dnyanada, so so much thank you. म्हणजे मी काय सांगू तुला, इतके सुरेख दाखवलेस आणि इतक्या टिप्स दिल्यास तू आपल्या दर्शकांना. मला खात्री आहे की या गणपतीमध्ये जेव्हा तुम्ही आंबा मोदक कराल त्यावेळेला ज्ञानदानी सांगितलेल्या सगळ्या टिप्सचा वापर करा, उपयोग करा आणि असेच सुरेख, सुबक, सुंदर मोदक नक्की तयार करा. खूप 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 धन्यवाद.
लीनाताई, तू पण माझ्याकडे आलीस, लीनाज सुगरण कट्ट्यावर मला अपॉर्च्युनिटी दिलीस, so thank you so much.
हे म्हणजे मी ना माझं भाग्य समजते की आज मला इतके सुरेख मोदक बघायला मिळाले. आपण एक काम करूया का, एक मोदक उघडून बघूया.
Yes.
हां, फारच सुरेख. मंडळी, तुम्ही बघू शकता पारी अतिशय पातळ आहे आणि तेवढंच सारण पुरेपूर भरलेलं आहे. खूपच छान. मी आता हे गरमागरम मोदक खाणार आहे, मला राहवत नाहीये. पण तत्पूर्वी आजची ही रेसिपी आंबा मोदकाची तुम्हाला आवडली असेल, ज्ञानदानी दिलेल्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, मैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये जेवढा शेअर करता येईल तेवढा करा, कारण सगळ्यांच्या घरी गौरी गणपती येणार आहे, बाप्पांना मोदक हा नैवेद्य आवडतो, तर त्यांनाही सगळ्यांना बनवून बघता येईल. चला तर मग उद्या अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला परत नक्की या. आणि हो, ज्ञानदाला आपण असंच सोडणार नाही आहोत. उद्या ती अजून एक छान रेसिपी आपल्याला दाखवणार आहे, कुठली त्याची वाट नक्की बघा. बाय.
धन्यवाद.